किती सुंदर साबुदाण्याच्या रंगीबेरंगी पापड्या दिसतायत नाही? रंग त्याचे एवढे सुंदर दिसतायत ना की बघताच क्षणी खाव्या अशा वाटणाऱ्या साबुदाण्याच्या पापड्या आज आपण करतोय. आता ह्या तेलात घातल्यानंतर ना तिप्पट फुलतात. किती सुंदर दिसतेय बघा. करायला एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे.
आलं आलं.
हे बघा, तिप्पट फुलणारी साबुदाण्याची पापडी, तिप्पट ते चौपट फुलली आहे बघा ना. आणि तेवढ्याच क्रिस्पी होणाऱ्या साबुदाण्याच्या पापड्या आहेत. आवाज बघा त्याचा. अशा सुंदर साप सॉरी साबुदाण्याच्या पापड्या करण्यासाठी दोन कप साबुदाणा आपण घेणार आहोत. दोन वाटी घ्या, दोन कप घ्या, तुमच्या घरात जे प्रमाण आहे त्या ह्यानं साबुदाणा घ्या, कारण दुसऱ्या दिवशी त्या ह्यानंच आपल्याला पाणी घ्यायला लागणार आहे. इथं मी दोन कप साबुदाणा घेतलाय, दोनदा स्वच्छ धुतलाय आणि पाणी घालून म्हणजे साबुदाणा पूर्ण बुडायला पाहिजे असा घालून रात्रभर भिजत ठेवला होता. दुसरे दिवशी असा छान हातानं मोकळा करायचा आहे सगळा साबुदाणा. आता काय करायचं आहे, ज्या वाटीनं किंवा कपानं आपण साबुदाणा घेतला त्याच्याच प्रमाणात पाचपट पाणी घ्यायचं आहे. म्हणजे मी दोन कपाला दहा कप पाणी घेतलं आहे. चिमूटभर तुरटी घालायची आहे. पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळलं की याच्यात मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की उकळत्या पाण्यात साबुदाणा थोडा थोडा घालत जायचं आणि सतत हलवत राहायचं आहे. याच्यात फक्त पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. दोन वाट्या जर तुमचा साबुदाणा असेल तर पाचपट पाणी आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे दहा वाटी पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला पंधरा ते वीस मिनटं साबुदाणा छान शिजवून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनटं इथं झालेली आहेत. वीस ते पंचवीस मिनटं साबुदाणा आपल्याला शिजत ठेवायचा आहे. साबुदाणा शिजला की तो ट्रान्सपरंट होतो की समजायचा आपला साबुदाणा शिजून झालेला आहे. पूर्ण वीस ते पंचवीस मिनटं छान साबुदाणा शिजवून घेतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा आता इथं छान साबुदाणा आपला शिजलेला आहे. कडेला थोडे बारीक पापुद्रे पण सुटायला लागलेले आहेत आणि इथं आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता इथं मी काय करणार आहे, आवडीचे जे रंग आहेत ते घेणार आहे आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन त्याचे रंग तयार करणार आहे. इथं हिरवा खायचा हिरवा रंग, गुलाबी रंग वापरलाय, हिरवा वापरलाय, निळा वापरलाय. तुमच्याकडं जे आवडीचे कलर असतील तर ते तुम्ही घ्या, नसेल तर तुम्हाला पांढरे फक्त पापड्या करायच्या तरी तुम्ही करू शकता. आणि आता काय करायचं आहे, मी ट्रेमध्ये प्लॅस्टिक घातलेलं आहे आणि मग पापड्या घालते आहे. अशा प्रकारे सगळ्या पापड्या आपण घालून घ्यायच्या आहेत.
आता ह्या पापड्यांना दोन ते तीन दिवस आपल्याला कडक उन्हात वाळवायच्या आहेत. आपण जेव्हा नैवेद्याला ताट करतो, म्हणजे सणासुदीला आपण छान नैवेद्य दाखवतो देवाला, तर अशा नैवेद्याच्या ताटाला ना अशा रंगीबेरंगी साबुदाण्याच्या पापड्या खूप सुंदर दिसतात, ताटाची शोभा वाढवतात. आता आधीच मी ही तयारी केली होती, टेबलावर मी प्लॅस्टिक घालून घेतलं होतं आणि आता काय करते, सगळ्या पापड्या घालून घेते. कडकडीत उन्हात आपण वाळवणार आहोत. आपण नेहमीच पांढऱ्या पापड्या करतो, पण थोड्या रंगीत केल्या तर ताटाची शोभासुद्धा वाढते, दिसायलाही सुंदर दिसतं. सण असेल किंवा एखाद्याचं आपण केळवण करणार आहोत, एखाद्याला जेवायला बोलवायचं आहे पाहुण्यांना, तर अशा वेळी ह्या रंगीबेरंगी तळलेल्या पापड्या खूप सुंदर दिसतात. अशा प्रकारे आता मी सगळ्या पापड्या घालणार आहे आणि दोन ते तीन दिवस खडखडीत उन्हात वाळवून घेणार आहे की आपल्या पापड्या वर्षभर साठवून ठेवायला तयार झालेल्या आहेत. जेव्हा इच्छा होईल तेव्हा काढायच्या आणि मस्त तळून खायच्या. अश अशा सुंदर पापड्या आपल्या तयार होतात. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि अशाच माझ्या वेगवेगळ्या रेसिपी बघा. चला कमेंट करा आवडली तर नक्की. हां, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच वेगवेगळे रे अशाच वेगवेगळ्या रेसिपी किंवा इतर अनेक वेगळ्या विषयाचे माझे व्हिडिओ असतात. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Thank you.